एक लक्षात ठेवा की नगरसेवकच हाफ मर्डर केलेला असेल, मंत्री जर आज अमुक त्याच्यावर काही केस चालू असतील, आमदारवर अमुक केस चालू असतील, हे सगळं चित्र आहे या राजकारण्यांचं सगळीकडे. आणि हे राजकारणी जर म्हणत असतील की तुमची बहीण आमची लाडकी आहे, ती भीतीदायक आहे. नाही असं म्हणू नकोस. ह्या योजनांना फसणं ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. आपण कुठल्याही या योजनांचा अपप्रचार, कुठलंही त्याचं तपासून घेतलं पाहिजे की खरोखर हे होणार आहे का. शेतात मला सांगा, दिवसाला मजुरी किती आहे कापूस वेचायला? 2 दिवसात पैसे मिळतील. 2 दिवसात त्या पैशांचं अप्रूप नाही. ह्या जाहिरातबाजीचं आणि ह्या सगळ्या गोष्टींचं, की कुठलंही सरकार असू द्या, सरकार कुठलंच धड राहत नाही. सत्ता आली की माणसं बिघडतात. पक्ष न पक्ष विसरून जा, कुठलाही पक्ष असू द्या, काँग्रेस असू द्या, बीजेपी असू द्या, जनता दल असू द्या, कोणी असू द्या, ज्यांना ज्यांना सत्ता मिळाली ते बिघडले. तो माणसाचा स्वभाव आहे, सत्ता आली की माणूस गांगरून जातो, गडबडून जातो. पण या सगळ्या प्रवासात आता मी शेवटाकडे येतो. मला असं वाटतं की हां 8:30 होता, बरोबर. चांगली गोष्ट म्हणून फक्त शेवटी 2 गोष्टी सांगतो की तैवान नावाच्या देशात म्हणजे गावच अख्खं जुन्या झालेल्या इमारती आणि छोटंसं गाव होतं, वाडे जुने झालेले, ते गावच अख्खं तोडून तिथं दुसरं काहीतरी उभं करायचं सरकारचा विचार होता. आणि सगळ्यांना नोटीस आली होती, सगळे परेशान होते की अरे हे गावच तोडणार तुम्ही, हे जुने वाडे तोडणार, हे आमचे जुने वारसा आमचा, हे सगळं तोडणार तुम्ही. सगळे अस्वस्थ होते. त्यावेळी एकाने, मी आता सोडून जायला लागले काही लोक, काही परेशान झालेत, काही असं रडतायत असं. एक माणूस सकाळी उठला, त्याने त्याचे जुने घरातले रंगचित्र केले, त्याने ब्रश घेतला आणि तो आपल्या त्या पडक्या भिंती रंगवत लागला. लोक त्याला वेडा म्हणाले, लोक म्हणले मूर्ख माणूस आहे, काय आता चित्र काढायची वेळ आहे, इथं काहीतरी बोललं पाहिजे, नाही तर स्वतःचं घर बघितलं, बाहेर जाऊन स्थलांतर केलं पाहिजे. तो माणूस रंगवत राहिला, रंगवत राहिला, खूप दिवस तो तेच काम करत राहिला. लोक हसत राहिले, लोक त्याला चेष्टा करायला लागले. एक दिवस बाहेरून ते लोक आले, सरकारी काय विदेशी पर्यटक पण आले. त्यांनी बघितलं तर ते हळूहळू गाव सुंदर दिसायला लागलं होतं, कारण प्रत्येक भिंतीवर वेगळं चित्र होतं, प्रत्येक भिंती रंगीत होत्या.
तर त्यांनी अजून काही लोकांना सांगितलं, अरे हे गाव भारी आहे, त्या एरियात गेलं की. मग लोक ते चित्र बघायला यायला लागले, तो रंग बघायला यायला लागले, प्रत्येक रंगीत भिंती बघून तिथं फोटो काढायला लागले. हळूहळू त्या गावात करोडो रुपयाचा व्यवसाय व्हायला लागला फक्त त्या चित्रांसोबत फोटो काढण्यासाठी. आणि सरकारला आपला निर्णय बदलावा लागला, कारण त्याच्यातून इतका रेव्हेन्यू, इतका महसूल मिळत होता की सरकार म्हणलं हे गाव आहे तसंच राहणार, ह्या गावात खूप बाहेरून पर्यटक येतात, हे गाव आम्ही तोडणार नाही. तर अशी कुठली तरी आयडिया आता आपल्याला आली पाहिजे की आपण आपल्या गावाचा विकास करू, आपण आपल्या गावाची वेगळी ओळख करू, आपण आपल्या गावाची वेगळी ओळख जपू. कारण सरकारवर अवलंबून गेल्या 70-75 वर्षात आपलं काहीही घडलेलं नाही किंवा आपलं घडेल असं नाही. कारण खरोखर प्रत्येक सरकारी योजना 100 रुपयातले 15 रुपयेच पोचतात. तर आपण काय करू शकतो हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं की या मुला मुलींना माहिती की फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम हे सगळं अमेरिकेत शोधलं गेलंय, बरोबर? झुकेरबर्ग हे सगळी लोक. पण ह्याच्यावर सगळ्यात जास्त पडीक कोण असतं? आपण. आपल्याला गप्पा मारायचा नाद आहे, पण शोध लावायचा नाही. आपण अजूनही एकही फेसबुक बनवू शकलो नाही, एक ट्विटर बनवू शकलो नाही, एक इंस्टाग्राम बनवू शकलो नाही. बाकी शोध तर सोडा. शेवटचा मुद्दा मी सांगतो, तुम्ही सगळे शिकणारे आहात, मुली आहेत काही, त्यांना मी फक्त एकच सांगतो की पुरुष म्हणून फार जबाबदारीने सांगतो की तुम्हाला जर कोणी तरुण असं म्हणाला की मी तुझ्याशी आयुष्यभर खोटं बोलणार नाही, तर असं समजा त्यांनी सुरुवात केली. पुरुष खोटं बोलल्याशिवाय राहू शकत नाही. माझा फार प्रेमाचा सल्ला आहे, ऐका, की कारण पुरुष दोन प्रकारे खोटं बोलतो, एकाला सवयच असते आणि एक घाबरून बोलतो. एक बायकोला घाबरून खोटं बोलतो आणि एकाला सवयच असते खोटं बोलायची. आणि हे मोबाईल आल्यामुळं पुरुष जातीचं खूप नुकसान झालेलं आहे. पूर्वी कसं होतं, ही काही ज्येष्ठ मंडळी ते त्यांची पिढी फार सुदैवी होती, कारण एकदा घरातून बाहेर निघाले त्यांना फोनच येत नव्हता, कारण फोनच नव्हता. कुठे आहेत, कधी येणार आहेत असलं काहीच नाही. ते घरी येतील तेव्हा ठीक, मग ते कधी आले ठीक, ज्यावेळी येतील. मोबाईल आला, बायका सुरू झाल्या, कुठे आहेत? आत्ताच बाहेर पडले. नाही नाही, पण कुठे आहेत? नाही नाही, जरा मित्राकडे आलो, ऑफिसला आलो, अमुक आलो, तमुक आलो. आणि स्मार्टफोन आला. तोपर्यंत तरी कसं लोक सांगायचे मीटिंगला आलो, बसलेला असायचे बारमध्ये, सांगायचे मीटिंगला आलोय. स्मार्टफोन आल्याने इतकं वाटोळं झालंय, बायका व्हिडिओ कॉल करायला लागल्या. हे बावळं पळत बाहेर येतं बारमधून, रस्त्यावर कुठेतरी उभा राहतो, हा बोल. इतकी वाईट वेळ आली. पण ही तंत्रज्ञान महिलांसाठी इतकं महत्वाचं आहे, कारण व्यवहार बायकांच्या हातात नव्हता, UPI मुळे बायकांच्या हातात पैसा आला, बायका व्यवहार करायला.